नमस्कार, मी Vinayak Sawant. तात्काळ लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे की जो विषय मी तुम्हाला सांगितलं रेशन, नक्की काय विषय आहे त्या संदर्भात मी डायरेक्ट येत येतो की रविवारी आपण एक तारखेला आपण लाईव्ह केलं होतं रेशन कार्ड संदर्भात, रेशन संदर्भात, आणि आज आपण तात्काळ त्याच विषयासं संबंधित आज लाईव्ह आल्या लाईव्ह आलो आहे. त्याचं कारण अतिशय महत्त्वाचं आहे की तीन डिसेंबरला दोन हजार चोवीसला म्हणजे परवा दिवशी एक शासन म्हणजे एक सूचना आहेत, सूचना देण्यात आलेली आहे. अन्न नागरिक पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाकडून सूचना दिल्या देण्यात आलेल्या आहे. सर्व जिल्हाधिकारी असतील, जिल्हा पुरवठा अधिकारी सर्व जिल्हे, सर्व उपायुक्त पुरवठा आणि जे काही संबंधित विभाग आहेत महाराष्ट्र राज्यातील सर्व, ह्या सर्वांसाठी एक अतिशय महत्त्वाची बाब इथं शासनाकडून अधोरेखित करण्यात आलेली आहे की ती म्हणजे की जे मध्ये किट होतं, जे शासनाने एक किट वितरित केलं होतं, म्हणजे त्याला आपण काय म्हणत होतो की गौरी गणपती उत्सवानिमित्त शिधाजिन्नस संचाचे किट वाटप केलं होतं. त्या किट वाटप केल्याबाबत एक शा आदेश शासनाकडून संबंधित सर्व पुरवठा अधिकाऱ्यांना, त्याचबरोबर जे पुणे, नागपूर, सोलापूर जे वितरक अन्नधान्य वितरक अधिकारी आहेत त्यांना, यांच्याकडून वाटप व्यवस्थित होण्यासाठी त्यांनी एक सूचना केलेल्या आहेत. नक्की काय आदेश दिलेला आहे ते मी तुम्हाला सांगतो की शिधाजिन्नस सं संचाच्या वितरणाबाबत प्राप्त झालेल्या अहवालानुसार अद्यापही काही शिधाजिन्नस संच वितरणाअभावी किंवा मागणी अभावी शिल्लक आहेत. म्हणजे अजूनसुद्धा काही लोकांपर्यंत जे किट होते, जे धान्याचे किट होते, त्यामध्ये रवा होता, साखर होती, तेल होतं, डाळ होती, ते जे किट होतं ते किट अजूनही लोकांपर्यंत वितरित झालेलं नाही काही लोकांपर्यंत. तसेच काही लोकांनी मागणी सुद्धा केलेली नाही असं अहवालानुसार सिद्ध झालेलं आहे शासनाच्या, लक्षात घ्या. म्हणजे शिल्लक आहे. मग त्यांनी पुढे काय सांगितलंय की संचातील शिल्लक जिन्स खराब होऊ नयेत याकरिता त्यांचे पात्र शिधापत्रिका धारकांना वितरण होणे आवश्यक असून त्या अनुषंगाने पुढील प्रमाणे सूचना देण्यात येत आहेत. म्हणजे काही लोक रेशन दुकानदाराकडे गेले, आम्हाला किट द्या, परंतु रेशन दुकानदाराकडून ते किट देण्यात आलं नाही. कारण काय सांगितलं जायचं की आम्हाला वरून किट कमी आलेलं आहे. पण आता शासनाचाच अहवाल तयार झालेला आहे की काही शिल्लक किट आहेत, म्हणजे प्रमाण जास्त आहे शिल्लक किट असण्याचं, म्हणजे ते लोकांपर्यंत पोहोचलेलं नाही. ऑनलाईन पद्धतीने दिसतं ना, मग अंगठा दिल्याशिवाय दिसत नाही, म्हणजे बऱ्याच लोकांना ते पोहोचलेलं नाही. मग ते गेलं कुठं, मग ते शिल्लक आहे असं म्हणणं आहे शासनाचं, अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभागाचं. म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे, एक काय सांगितलंय, आपल्या जिल्ह्यातील शिधाजिन्नस संचाचे वितरण शासन निर्णयाने पात्र ठरवण्यात आलेल्या शिधापत्रिका धारकांना तात्काळ करण्यात यावे. दोन, सदर संचाचे वितरण करताना यापूर्वी लाभ न घेतलेल्या शिधापत्रिका धारकांना प्राधान्य देण्यात यावे. ज्यांच्याकडे शिधापत्रिका आहे आणि जे अंत्योदय योजनेमध्ये असतील, सॉरी पी एच एस मध्ये असतील, ए वाय मध्ये असतील, राष्ट्रीय अन्न सुरक्षा यादीमध्ये असतील, ज्यांना धान्य मिळते अशा लोकांना ज्यांना लाभ मिळाला नाही त्यांना तात्काळ देण्यात यावं. तीन, पूर्वी लाभ घेतलेल्या शिधापत्रिका धारकांना शिधाजिन्नस संचाचे वितरण प्रथम मागणी करणाऱ्यास प्राधान्य, म्हणजे फर्स्ट कम फर्स्ट सर्व या तत्वावर करावे. चार, शिधाजिन्नस संचाचे वितरण करताना वेळोवेळी दिलेल्या आदेशाचे तंतोतंत पालन करण्यात यावे. अशा पद्धतीची सूचना आदेश संबंधित अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभागाकडून तीन डिसेंबरला परवा दिवशी देण्यात आलेले आहे. म्हणजेच जी शंका होती ती शंका इथं जवळपास समोर आलेली आहे. म्हणजे जे किट होतं ते अनेक लोकांना मिळालं नाही, मग ते गेलं कुठं या संदर्भात अनेक तक्रारी येत होत्या आणि आज तीन डिसेंबर रोजी शासनाकडून त्या पद्धती सूचना देण्यात आलेल्या आहे. पुन्हा देण्यात आल्या त्या सर्व जिल्हा पुरवठा अधिकारी, सर्व जिल्हे, त्याचबरोबर जे अन्न वितरण अधिकारी आहेत म्हणजे पुणे, नागपूर, सोलापूर असेल, त्यानंतर नियंत्रण शिधावाटप संचालनालय मुंबई असेल, सर्व उपायुक्त पुरवठा विभाग असतील, ह्यांना ते दिलेले देण्यात आलेले आहे. त्यामुळं ज्या ज्या नागरिकांना धान्य चालू होतं आणि त्यांना ते किट मिळालं नसेल अशा लोकांनी, म्हणजे लक्षात घ्या बरं का, ज्याला धान्य चालू आहे, जे योजनेमध्ये आहे त्याला धान्य चालू आहे अशा लोकांना किट मिळतं मशीननुसार अंगठा देऊन, तर त्यानुसार ते शिल्लक राहिलेलं आहे शासनाकडं, म्हणजे रेकॉर्डमध्ये शिल्लक आहे. आता त्यांच्या गोडाऊनला शिल्लक आहे का नाही ती काय आपल्याला माहित नाही, ती चौकशी प्रशासनाने करावी. म्हणून नागरिकांनी जागं झालं पाहिजे, समोर आलं पाहिजे. ज्याला किट मिळालं नाही, धान्य मिळतंय, किट मिळालं नाही अशा लोकांनी, महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे, रेशन कार्ड धारकांना माझं आव्हान आहे की ज्या लोकांना वेगवेगळ्या योजनेतून धान्य मिळतं रेशनचं, त्या लोकांना ते किट अंगठा देऊन तिथं पॉज मशीनच्या माध्यमातून दिलं जातं. तुम्हाला मिळालं नसेल तर तुम्ही तात्काळ रेशन दुकानदाराशी संपर्क साधा, तसं त्यांना तिथं सांगा की आम्हाला किट मिळालेलं नाही, याविषयी त्यांना कल्पना द्या. त्याचबरोबर संबंधित पुरवठा अधिकारी असतील, तहसील तहसील कार्यालय असेल, नियंत्रण अधिकारी तिथले असतील, त्यांना ते तुम्ही तसं कल्पना द्या. आणि त्या पद्धतीनं प्रत्येक महाराष्ट्रामधील ज्याला ज्याला किट मिळालं नाही, धान्य मिळतं परंतु किट मिळालं नसेल तर त्यांनी ती किट मागणी करा, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि शंभर टक्के याच्यामध्ये भ्रष्टाचार आहे आणि तो भ्रष्टाचार आपण काढल्याशिवाय शांत बसणार नाही. लक्षात घ्या, ही अशा पद्धतीने सगळं सुरू आहे, लक्षात घ्या.
म्हणून नागरिकांनी जागं झालं पाहिजे, जागरूक झालं पाहिजे. ही आपली जी चळवळ आहे ती आपण अजून एक्सटेंड करतो. धान्य ज्याला मिळत नाही त्यासाठी आपण जी मोहीम चालू केली होती malshiras तालुक्यासाठी, त्याच पद्धतीने ही मोहीम सुद्धा किटची, कुठं कुठं किट मिळालं नाही त्यासाठी ज्या ज्या लोकांना किट मिळालं नाही त्या लोकांनी पुढे या. रेशन दुकानदार तुमचं किट तुम्हाला का दिलं नसेल किंवा दिलंय का अंगठा घेतला आणि तुम्हाला मिळालं नसेल तर त्याचं काय झालं याविषयी माहिती घ्या. तुमचं किट नक्की तुम्हाला मिळालं नसेल तर ते तुम्हाला ऑनलाईन मिळालं असं दिसतंय का, का का ते कुठं विकलं गेलं का त्याचा भ्रष्टाचार केला, हे तुम्ही सगळं माहिती काढून घ्या. हेच या माध्यमातून तुम्हाला आवाहन करण्यात येतं. ओके. आणि या संदर्भात काय तक्रार असेल तर तुम्ही संबंधित अधिकाऱ्यांना तक्रार द्या. आपापल्या तालुक्यातील, आपापल्या जिल्ह्यातील जे कोण सामाजिक कार्यकर्ते असतील जे ह्या विषयासाठी लढतात त्यांच्याकडे तुम्ही ह्या संदर्भात विषय मांडा. तीन डिसेंबर दोन हजार चोवीसला त्या पद्धती सूचना देण्यात आलेल्या आहेत, हे लक्षात घ्या. आणि त्या संदर्भात परिपत्रक जे हे आहे ते मी अपलोड करेनच, ह्याबरोबर सेंड करेन मी माझ्या फेसबुकला, ते मी पाठवीनच तुम्हाला. त्यानंतर तुम्ही त्या पद्धतीनं मागणी करू शकता. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि लक्षात घ्या, आता मी malshiras तालुक्यामध्ये सोलापूरमध्ये राहतो. सोलापूर जिल्ह्यात जिथे तुम्हाला शक्य होईल ज्यांना ज्यांना किट मिळालं नाही अशा ठिकाणी त्या लोकांना न्याय मिळवून द्यायचं काम आपण करू. हे भ्रष्टाचार आपल्याला थांबवावा लागणार आहे, हे सगळ्यात लक्षात घ्या. त्यामुळे शांत बसू नका. आणि malshiras तालुक्यातील ना नागरिकांना माझी विनंती आहे की आपण कुठल्याही प्रकारचे शांत बसू नका. माझा व्हॉट्सअप नंबर घ्या, त्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मला मेसेज करा. तुम्हाला किट धान्य चालू आहे पण तुम्हाला किट मिळालं नाही, आपण त्याचा शंभर टक्के शोध घेऊ. माझा व्हॉट्सअप नंबर घ्या, चौऱ्याण्णव झिरो तीन सत्याऐंशी अठ्ठेचाळीस पंच्याऐंशी, चौऱ्याण्णव झिरो तीन सत्याऐंशी अठ्ठेचाळीस पंच्याऐंशी. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.